हॅलो गाईज, जय भवानी, जय शिवशक्ती. सो आम्ही आता सुधागडच्या ट्रेकिंगला सुरुवात करतोय. अजून पोचायला 1 तास लागेल. आम्ही आता ताम्हिणी घाटामध्ये आहोत. ताम्हिणी घाट, ज्याला महाराष्ट्राचा स्वर्ग बोलतात, सगळ्यात सुंदर असा घाट इथेच तुम्हाला माळशेज घाट वगैरे लागतो. आणि हे पाहू शकता तुम्ही आमच्या पाठीमागे सुद्धा सगळं ढगांमध्ये आत्ता सगळं घेरलेलं आहे. आणि मी तुम्हाला जसं जसं पुढे जाऊ तसं तसं मी तुम्हाला पुढचे अपडेट देईलच की तुम्हाला कुठे थांबता येईल, काय करता येईल. हा तुम्ही रोड पाहू शकता, इथे आमच्यासोबत बरेचसे लोकं थांबलेली आहेत. आणि नेहमीसारखं मी पण माझ्या ग्रुपसोबतच आलेली आहे. सोबत दादा आहे, त्याचा मुलगा आहे आणि सगळेजण आता व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीमध्ये बिझी आहेत. सो let's see, पुढे जसं जसं हळूहळू जाईल मी सगळे सीन कॅप्चर करायचा प्रयत्न करेलच. Stay tuned. इथे पायथ्याशी आहोत सुधागडच्या. पुढे जाऊन थोडा ब्रेकफास्ट करू आणि मग पुढे कंटिन्यू करू. आज तसा पाऊस नाही आहे पण प्रचंड ऊन दिसतंय आणि चॅलेंजेस कमी होत नाही आहेत. <laughs> हडसर शिवनेरीला खूप सारा मला पाऊस लागला आणि इथे खूप सारा कडक ऊन. ॲक्च्युली पाऊस मला चालतो पण ऊन अजिबात चालत नाही, कारण उन्हामध्ये चालताना जो स्टॅमिना आहे तो स्टॅमिना खूप कमी होऊन जातो, असा माझा एक्सपिरियन्स आहे. तुमचा काय एक्सपिरियन्स आहे कमेंटमध्ये सांगा. हे गाईज, Finally आम्ही इथे आलेलो आहोत. हे सुधागडच्या पायथ्याशी आहे. इथे तुम्हाला गाडी पार्क करून पुढे जायचं आहे. तर हा एक एरिया तुम्ही लक्षात ठेवा. इथे एक मराठी शाळा आहे. ही मराठी शाळेच्या इथेच ही सगळी पार्किंग आहे. ठीक आहे, तर आता आपण लवकरच वरती चढायला सुरुवात करतोय. आणि अजून एक, सगळ्या गडांच्या पायथ्याला नाश्त्याची सोय असते, वॉशरूम्स असतात, पण ह्या गडाच्या पायथ्याशी अशी मला तरी काही सोय दिसत नाही आहे. मे बी दुसरा एक रस्ता आहे तिकडे असेल तर असू शकते, पण या साईडला अशी नाश्त्याची किंवा वॉशरूमची सोय नाही आहे. तर येताना हे लक्षात ठेवा की तुमचं जे काही नाश्त्याचं वगैरे असेल तर ते तुम्ही हायवेलाच कराल, गावात एंट्री करायच्या आधी. चलो Trek करायला स्टार्ट करूयात. जय शिवराय. अजून Trek करत अर्धा तास पण नाही झाली, हालत पहा घामाच्या धारा धारा. आणि हे आमचे पहा उत्साही मावळे. हाय करा. छोटू कुठे आहे? आणि आपले कैलास पाहिलं? मला नाही वाटत आता तुम्हाला सगळ्यांना इंट्रो करून द्यायची गरज आहे. तुम्ही सगळे जाणताच की माझ्यासोबत कोण आहे कोण नाही. हे न्यू मेंबर जॉईन झालेले आहेत, कृष्णा आणि कैलास.
अतिउत्साही आहेत. माझ्याने काय हे वर जमणार नाही. मी आपली बरोबर ह्या दिशेने वरती चालली आहे गडाच्या साईडला. तर चलो मेरे साथ. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. हे गाईज, ग्रुप पहा किती उत्साही आहे. माझे हाल फार खराब झाली आहेत. आजारी होती 3-4 दिवस. दादा आणि आम्ही चाललोय. माझे हाल खराब आहे म्हणून माझ्या भाच्याला माझी किती काळजी आहे. दाखव दाखव, बघायचंय तुम्हाला, बघायचंय बघायचंय. आ आ आ आ कसं कसं श्री दाखव बाळा. हे बघितलं मंडळी, माझ्या भाच्याला माझी किती काळजी आहे. दाखव बॅगची साईज. हे बा, एवढी मोठी बॅग घेतली बाळाने माझ्यासाठी.
एवढी तर माझी स्कूल.
मंडळी ऑलमोस्ट पोचत आलोय आणि वेदर पहा. खरं सांगू, आजचं वेदर अजिबात चांगलं नाही आहे, स्पेशली फॉर ट्रेकिंगसाठी. म्हणजे खूप जास्त हाल झालेत. पाऊस परवडला, पण हे असं नाही, मी तुम्हाला खाली असतानाच बोलली होती. म्हणजे 5 पायऱ्या चढल्या ना की कंपल्सरी खाली बसावं लागतं. हार्ट रेट असा वाढतोय, कारण ह्युमिड एवढं वाढलंय ना की चढताच येत नाही आहे. तरी कसं तरी चढतोय. I hope वरती जाऊन थोडासा पाऊस येईल, म्हणजे कमीत कमी ज्या कामासाठी आलोय ते काम तरी होईल. Stay tune. Secretary, काय नाव आहे यांचं, ह्या दोघांचं? हा राजा, ये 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 ये. दुसरा पिल्लू थकले तो, त्यांना पण आता पाणी हवंय वाटतं. ए बाळा ये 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 ये. हाय बाबा, हाय बाळा, हाय बाळा. थकलं ग बाळ ते शकलो शो. सो Finally आम्ही सुधागडवरती आलेलो आहोत. ठीक आहे, आणि इथे आल्यानंतर तुम्हाला चिलखती बुरुज लागेल पूर्वेकडे. ही वाट आहे. आता मी चालली आहे तिकडे, बुरुजच्या दिशेने निघाली आहे. अतिशय कडक उन्हामुळे ना पूर्ण एनर्जीच डाऊन झाली आज. एनर्जी काहीच उरली नाही आहे, बट स्टील जोश is high.
Stay tuned. हे गाईस, तर आपण ह्या बुरुजाकडे येताना हा आहे असा बुरुज. हा लांबून दिसताना एवढासा दिसतोय. Let's see आतमध्ये जाऊन काय कव्हरेज मिळत आहे. Okay, this is the view. Wow. पासून पुढे आल्यानंतर जो Trek कंप्लीट केल्यानंतर आपल्याला पठार लागतं, हवा खूप आहे आणि ह्या पठारामध्ये हे आहे तलाव, पाण्याचं टाकं. येस, त्याच्या पुढे चाललो आपण देवीच्या मंदिराकडे.
हे पाण्याचं
तो पाण्याचं टाकं क्रॉस करून आता आपण कुठे आलो?
सेक्रेटरीच्या इथं जुन्या काळातलं.
जुन्या काळचे सेक्रेटरी सचिवांचा वाडा. चला बघूयात. सो गाईज, हा तो वाडा. इथे तुम्ही इथे आता स्टे करू शकता.
जुन्या काळातले जाती आणि भांडी.
काय?
जुन्या काळातली भांडी. हे तोफेचं होतं.
आणि ती उखळ आहे आणि हे रांजणाचं हे जात आहे.
हे उखळ आहे, जात आहे आणि हे तोफेच आहे.
हे जुन्या काळची भांडी. इथे थोडंसं अवशेष अजून बाकी आहे, उखळ अजून आहे तशीच आहे असं मला तरी वाटतंय. कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय. सगळे जुने अवशेष राजांचे.
तो ऊन पण आणि थंडी पण.
हा ना, सुधागडला आलोय आणि खूप छान नजारा आहे हा. मी गडावर पहिल्यांदा म्हणजे जनावर पाहिली होती, पण ह्या म्हशी बापरे प्रॉपर स्विमिंग चालू आहे. हे पहा, एवढं छान स्विमिंग तर आपल्याला पण येत नाही का रे. आता हे वरती मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. इथे चाललो आम्ही चढत, खूप लांब आहे अजून. चला जाऊयात. Finally खूप सुंदर मंदिर आहे. काय देवीचा चेहरा आहे, मस्त.
आपण तर त्या मंदिरामध्ये पण जाऊ शकलो असतो, खुलं असतं तर ते.
आई बोलायचं मंदिर शांत वाटतंय ना इथे, मस्तच. हा गाभारा. मंदिरातून खूप छान दर्शन झालं. शॉर्ट्स तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. आता मंदिराचं दर्शन झालं, आता आपल्या वीर जे शहीद झालेत त्यांच्या इथे समाधी आहेत, यांचं दर्शन घेऊन पुढे जाऊया. कारण आज हे नसते तर आज स्वराज्य अजिबात नसतं. तर जसं देव महत्त्वाचा आहे तसे हे आपले वीर पण महत्त्वाचे आहेत. जय शिवराय. या त्या समाध्या आहेत. मानाचा मुजरा माझा ह्या सगळ्या वीरांना. आज स्वराज्य माझं उभं आहे फक्त यांच्या बलिदानामुळे.
हे गाईज, समाधीपासून आपण खाली चाललो होतो, आता दरवाजाजवळ आईचं दर्शन झालं, आता महादरवाजाचं दर्शन घेऊयात. Stay tune. So finally guys दरवाजाजवळ आलेलो आहे आपण आणि सेम रायगडाची प्रतिकृती बनवली आहे ही, तसंच वाटतोय.
जाऊन तुम्ही.
अशा पद्धतीने बनवला होता त्या काळी की दुश्मनांना कळलंच नाही पाहिजे की कुठून काय होतंय कुठून काय नाही, दरवाजा सापडलाच नाही पाहिजे. आपण आलेलो आहे महादरवाजाला. सुंदर बांधकाम नेहमीसारखं प्रत्येक गडासारखं इथे पण बघायला मिळालं आणि अतिशय छान अशा पद्धतीने आमचं इथे सगळं काम झालंय. आजचा ब्लॉग झालाय. आता आम्ही इथून, मी आधी दाखवते तुम्हाला दरवाजा पूर्ण. हे पहा,
सेम अगदी रायगडासारखं, रायगडाचा जसा दरवाजा आहे ना तसाच हा पूर्ण सुधागडाचा दरवाजा बांधलेला आहे.
खूप
त्याचं कारण कदाचित असंही असावं की इतिहासात किंवा आपल्या ज्या माहितीनुसार असंही म्हटलं जातं की स्वराज्याची पहिली Rajdhani जी रायगड आहे ती सुधागड ही अशी बनवणार होती किंवा सुधागडालाच पहिली Rajdhani करणार होते महाराज, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव किंवा इतर कोणत्या तरी कारणास्तव ती न करता रायगडाला स्वराज्याची पहिली Rajdhani केली.
बांधलेला. हां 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 हम्म हम्म हां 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 हम्म हम्म घोषित के वा.
परंतु सुधागड खूप बघण्याजोगा आहे, खूप छान आहे, प्रत्येकाने जरूर भेटावे, येऊन भेट द्यावी.
हम्म नक्की नक्की नक्की. आता वरती
हा.
असा आहे तर इतिहास. आता इथून मी चालली वरती आणि वरती जाऊन परत आता परतीचा मार्ग धरायचा, घरी निघायचं. हे पहा कातळ मार्ग खूप छान आहे ना गाईज, नक्की या. हे महादरवाजातून वर आल्यानंतर हे आपल्या भोराई आईचं मंदिर खूप सुरेख पद्धतीने याचं बांधकाम केलं आहे आतमधून. आलात की इथे नक्की दर्शन घेऊन पुढे जा. आता मीही जाते. हे पहा, मी थोडंसं दाखवतेय आईचं मंदिर, दीपस्तंभ. हे बघा आईचं मंदिर, ही आपली भोराई आहे. शॉर्ट्स येतील. गडाच्या खाली आलोय Finally. हे पहा मंदिर झालं. आता गडाच्या मध्यावर तिकडे होतो आम्ही, इथे आलोय. सामसूम आहे. 5ला घरातून निघालो होतो, 6:30 वाजलेत. कंटिन्यू प्रवास करतोय. Still going, stay tune. Okay, थोडंसं ब्रेकसाठी बसलोय. नॉनस्टॉप खाली जातोय कारण रात्री होईल. आणि गाईज खूप जास्त मेहनत घेऊन आजचा ब्लॉग बनवला आहे. आवडला असेल तर प्लीज प्लीज कमेंट, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. स्टे ट्यून, नेक्स्ट ब्लॉग लवकरच अपडेट करेल. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, नीट राहा. जय शिवराय.